अध्यक्ष महोदय, आता मंत्री महोदयांनी ज्या पद्धतीने संत्र्याच्या बाबतीतलं उत्तर दिलं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला म्हणजे सरकार पॉझिटिव्ह आहे की त्यांना मदत करायची, चांगली गोष्ट आहे. दुर्दैवाने फक्त एकच आहे की संत्र्याचं पीक नाही तर त्याचे काही मौसम असतो, सीझन असतो, तो संपल्यानंतर आपण सरकार म्हणून जागा झालो, हरकत नाही. मग आता अशी इच्छा जर सरकारची पॉझिटिव्ह असेल शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय घ्यायला उशीर झाला असला तर 2 लाख टन उत्पादन जर आपलं संत्र्याचं होत असेल तर तुम्ही 600 कोटी रुपये आपल्याला लागू शकतात तुमच्या निकषाप्रमाणे 50%. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा राजकीय व्यासपीठावरनं दोनदा घोषणा केल्या, कॅबिनेटमध्ये तुम्ही निर्णय घेतला. तर आता दुसरं काही न बोलता टू the point तुम्ही उत्तर द्यावं अशी विनंती करतो. हेक्टरी आमच्या संत्रा उत्पादकाला तुम्ही उशिरा निर्णय घेतला, त्यांचं नुकसान झालं, म्हणून हेक्टरी तुम्ही मदत करणार का? आणि ती 600-700 कोटी रुपयाची मदत ही आपल्या महाराष्ट्रातल्या संत्रा उत्पादकाला लागणार आहे, ती मदत तुम्ही हेक्टरी करणार का? असा डायरेक्ट आमचा पॉइंटेड प्रश्न आहे, ज्याला पॉइंटेड प्रश्न उत्तर द्यावं.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य रोहित पवार साहेबांनी एक महत्वाचा शेतकऱ्यांच्यासाठी 600 कोटी रुपयाचा पॅकेज द्यावा किंवा त्यांना नुकसान भरपाई द्यावी असा हा प्रश्न मांडलेला आहे.
बोला बोला.
निश्चित याच्यासाठी मी मंत्रिमंडळासमोर चर्चा करल आणि चर्चा करून याच्यावर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयाला वस्तुस्थिती सर्व आपण जे सांगू लागले ते सत्य समजून, आपण जे सांगू लागले ते सत्य समजून याची चर्चा केल्याशिवाय शेवटी पैशाचं नियोजन करावं लागतं. नुकसान किती झालेलं आहे, किती हेक्टरवर पेरलं आहे, त्याचा रिपोर्ट घेऊ. आपण जे सत्य समजून तुमची बाजू आणि त्याप्रमाणे तपासून अंतिम निर्णय मंत्रिमंडळासमोर घेण्यात येईल.